म्हजें नांव डॅरीक डायस. हांव आक्के बायस नावेली रावता आनी हांवें टू थावजंड टेनान कोकोनट क्लायबिंगाची ट्रेनींग घेतले. तेजे भायर दोन म्हयने ट्रेनींग केल्ले. तितूंत हांवें एग्रीकल्चर बी शिकले, जशें पावर टिलर चलोवपाक, वीड कटींग, ग्राफ्टींग, फिशरी, सगळे बिजनसा हांवें ट्रेनींग शिकले. तेजे भायर हांवें जॉब बी ट्राय केल्ले म्हूण ते मागीर कामाची जावंक ना. मागीर ते मागीर ट्रेनींग केल्लें न्हू, तें म्हाका आतां बऱ्याक पडलें, कित्याक दिसवाडो चलोवपाक कितें डेली वेजीसार तुका प्लकिंग म्हळ्यार बेस्ट आसा आतां. कित्याक अर्ली मॉर्निंग तूं गेलो जाल्यार तुज्यान एक दोन वरान सात ते णव पर्यंत तुज्यान दिसवडो करपा जाता. एक धाय माड काडून एक हजार रुपया जोडपाक येता. ते भाशेन हेर भुरग्यान बी इंट्रस्ट घेवन सगल्यांनी मुखार सरचें. आनी खूंय आमचे एग्रीकल्चर फेर बी खूंय आसल्यार हांव ट्रेनींग दिवपाक म्हाका इनवायट करताय ते. ते हांव वचोन थिंग दिता. लास्ट ट्वेंटी ट्वेंटी टू हांवें दिल्ले ट्वेंटी भुरग्यांक कृशी विज्ञान केंद्राक मारगांव. ते जाले, ट्रेन जाले आनी पाड आमचे वाड्यान बी एकटो आहलो, तो बी वयता, काडपाक वयता, दिसवडो चलयता आपल्यालो. तेच भाशेन हेर भुरग्यान बी शिकून आपली जमीन कितें शेतां भाटां कितें नाल पाड आहा ते ते यूज यूज करपाक ट्रेनींग घेवन शिकचे सगल्यांनी नाल नाल काडपाक. आनी आम दुसऱ्याचेर न्हू, आपलेच पूण करपाक मेळटा न्हू इंट्रस्ट घेयल्यार. आनी दुसरे तुमी शिकले जाल्यार आपूण आपूण कित्याक शिकपाना म्हूण ते दुसऱ्या उमेद येतली. तशें करून सगल्या भुरग्यांक मुखार सरचें म्हूण हांव म्हजी विनंती आहा. सो आमी ट्रेनींग घेतलेले म्हूण म्हाका बऱ्याक पडलें, कित्याक आमची ओन जमीन शेतां भाटां आसा, ते शेतान आमी काम करून ते एग्रीकल्चर करताय आनी तेच आमी गोवोरमेंटाक दिताय. गोवोरमेंटाक दिवन ते जे कितें मेळटा ते आमकां दिसवाडे चलोवपाक बऱ्याक पडटा. तेच भाशेन तुमचे बी शेतां भाटां आसतली, तुमी ते यूज करून ते मुखार सरचे.
कृषी खात्याकडून घेण्यात येणाऱ्या प्रशिक्षणांचा लाभ घेत नावेली आकेबायश येथील डेरिक डायस या युवकाने भाजीपाल्याचे उत्पादन घेत पाडेली म्हणून काम करत आर्थिक दृष्ट्या स्वयंपूर्ण होण्याचा मार्ग स्वीकारलेला आहे. हा युवक राज्यातील इतर युवकांसाठी आदर्शवत ठरत आहे. गोवन वार्तासाठी मडगावहून अजय लाड.